मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. मोबाईल नंबर पुन्हा लक्षात घ्या, 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही, मी स्वतः मार्गदर्शन करीत असतो. व्हॉट्सॲपवर मार्गदर्शन करण्याची सुविधा निर्माण केलेली आहे. व्हॉट्सॲपवर माहिती टाकण्यापूर्वी मला अगोदर फोनवर बोलवावं, मला जी माहिती हवी आहे ती टाकावी. एक पान जे येईल ते स्वतंत्र आपल्याला परीक्षणाचं येईल, दुसरं पान उपासनेचं येईल आणि याच्याबरोबर व्हॉइस मेसेज आम्ही देणार आहोत त्याच विषयाच्या अनुषंगाने. परिपूर्ण मार्गदर्शन आम्ही करीत असतो. तुम्हाला काही पुढे विचारण्याची गरज नसते, परंतु तुम्हाला असं काही वाटलं तर आपण विचारू शकतात, आम्ही मार्गदर्शन करण्याला बांधिलकी आहोत. परंतु एक लक्षात घ्या, मी एकटा आहे, वय 76 आहे, 77 होता सुरू होणार आहे, हाताखाली कोणी नाही. आपण ज्यावेळेला पुनश्च मार्गदर्शन मला विचारतात त्यावेळेला आपला मोबाईलचा स्पीकर ओपन ठेवावा, घरातील सर्वांनी ऐकावं. मला विचारण्यापूर्वी एका कागदावर सर्व लिहून घ्यावे तुमच्या समस्या आणि त्या मला विचाराव्या, कारण पुनश्च सांगण्याला मी असमर्थ आहे, कारण तुमची कुंडली माझ्याजवळ राहणार नाही, कागद ठेवण्याला मी असमर्थ आहे, कारण साह्याला कोणी नाही हे लक्षात घ्या. आणि प्रकृती अस्वस्थ असते. आज प्रकृती ठीक आहे. आजचा विषय जरा गंभीर आहे, तो काळजीपूर्वक आपण सर्वांनी ऐकावा आणि हे मार्गदर्शन अधिकाधिक लोकांना, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना अधिकाधिक शेअर करा. याच्यामुळे आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल, मला समाधान मिळेल. कार्य करण्यास सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. विवाहाचा विषयच आहे, पण विवाहाविषय हा नुसता सर्वसाधारण नाही. विवाह हा आनंदाचा सोहळा असला तरी याचा विचार गांभीर्याने करण्याची मात्र गरज आहे, लक्षात घ्या.
विवाह आनंद सोहळा, नव्या युगाची सुरुवात, जीवन आयुष्याची, संसाराची, नव्या पिढीची ही सुरुवात जर आपली चुकली तर मात्र संपूर्ण आयुष्य तुम्हाला त्या चुकीच्याच मार्गावरून चालावं लागणार आहे, त्यात समाधान मिळणार नाही. आणि समाधान मिळण्यासाठी, समजून घेण्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आपल्याला आवश्यकता आहे, लक्षात घ्या. कारण आत्ताच एक प्रसंग घडला म्हणून त्या प्रसंगानुसार आजचा विवाह मार्गदर्शन मी करीत आहे आणि विवाह विषय हा निवडलेला आहे. मुलगा शहरात होता, पॅकेज मोठं होतं, फोर व्हीलर गाडी होती, बंगला होता, सर्व काही होतं. मुलीकडचे लोक सामान्य होते, परंतु मुलगी शिकलेली होती आणि शिकलेली असताना सुशिक्षितच पती हवा हेही तितकंच खरं आहे. आणि तिला पण नोकरी करण्याची इच्छा होती. दोघंही एकमेकाला जाणत होते, समजत होते. दुरान्वे अपरिचितपणा नव्हता, नातेसंबंध होता आणि या ठिकाणी 22.5 गुण जमत होते. 22.5 गुण जमत असताना विवाह सुखकर, सर्व काही आलबेल, परंतु मुलीकडच्या लोकांनी जे काही आईवडील होते ते म्हणे तूर्त थांबा, आपण बोरकर गुरुजींनाच विचारूया, नंतर निर्णय घेऊया. कारण त्यांच्याकडे मागे असा प्रसंग घडलेला होता दुःखद, मी सांगितल्याप्रमाणे, सूचना दिल्याप्रमाणे, त्यामुळे ते सावध होते आणि ते माझ्याकडे आले. आणि मग दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढल्या आणि कुंडली मिलन मग केलं. याला जवळजवळ 8 ते 15 दिवसाचा कालावधी गेला, तोपर्यंत ते थांबले आणि स्पष्टीकरणासाठी माझ्याकडे आले. तेव्हा 22.5 गुण असत असताना मी मात्र नकार दिला. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की सगळेजण होकार देत आहे, सर्वांची पसंती आहे, स्थळ उत्कृष्ट आहे, मुलगा देखणा आहे, पॅकेज मोठं आहे, फोर व्हीलर गाडी आहे, फ्लॅट नसून स्वतंत्र बंगला आहे आणि ग्रेडसुद्धा नोकरीची प्रथम श्रेणीची आहे. मग असं स्थळ नाकारण्यात काय अर्थ आहे? नातेवाईकांनी, समाजमित्रांनी, सभोवतालांनी, शेजारी पाजाऱ्यांनी माझ्या म्हणण्याला खो दिला आणि तुम्ही काहीही विचार करू नका, ज्योतिषशास्त्रावर कितपत विश्वास ठेवावा हा एक प्रश्न आहे. चांगल्या सुशिक्षितांनीसुद्धा असंच मार्गदर्शन केलं आणि परंतु त्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकत होती, कारण मागील त्यांच्या मोठ्या मुलाचा प्रसंग घटस्फोटाचा त्यांनी बघितलेला होता. त्यामुळे माझ्यावर त्यांची विश्वास श्रद्धा होती, परंतु ह्या लोकांच्या भरीस भर पडून त्यांनी तो विवाह केला. विवाह जमवण्यापूर्वी मी त्यांना सांगितलं होतं की मुलाचं आयुष्य कमी आहे, अल्पायुषी आहे, हृदयरोगाची संभावना आहे, लो बीपीचा त्रास याला असावा आणि ते विकार हाच याच वर्षी उद्भवेल असं मी त्यांना सांगितलेलं होतं. या माझ्या विधानाने ते सगळेजण हादरून गेले होते. परंतु हा चक्काचौंक पॅकेजचा, गाडीचा, शहराचा, बंगल्याचा, लोकांचा आग्रहाचा, याच्यापुढे माझे विचार कमी, त्यांनी ते झाकून ठेवले, बाजूला ठेवले आणि विवाह केला. विवाह केल्यानंतर मग परिस्थिती आज अशी आली की 4.5 महिन्याचा गर्भ त्या मुलीच्या पोटात आहे आणि तिच्या पतीचं, त्या मुलाचं निधन झालं हृदयविकाराने, लो बीपीने, ऑन the spot. उपचार करायला, औषध उपचार करायला वेळ पण मिळाला नाही आणि दुःखद प्रसंग ओढवला. आता ह्या ठिकाणी आपण विचार केला, इतरत्र नातेसंबंधाचा विचार करत असताना आईवडिलाचा विचार मुलीच्या आणि मुलीच्या स्वतःचा विचार आपण <coughs> डोळ्यासमोर आणा, मनामध्ये आणा, बुद्धीमध्ये आणा, विचारात आणा. किती गंभीर प्रसंग त्या माऊलीच्या मुलीच्या समोर आलेला आहे. स्पष्टपणे सूचना देऊनसुद्धा मुलगीसुद्धा नाही म्हणत होती त्यावेळेला, मला नको एवढं स्थळ, गुरुजी सांगताय तर नको, परंतु सगळ्यांच्या भरीसभर पडून तिने माळ टाकली आणि शुभमंगल सावधान झाला. शेवटी अमंगल झालं. मुलाचा मृत्यू लो बीपीच्या त्रासाने, उपचाराला वेळ मिळाला नाही आणि झाला. 6 महिन्यात ही घटना घडली. 6 ते 8 महिन्यात विवाहाला झाले होते. असे असताना आता मुलगा होईल, मुलगी होईल, संतती होईल, काय होईल ते आणि त्याच्या पुढचं जीवन आयुष्य कसं होईल ते.
केवढा मोठा गंभीर प्रसंग या जीवन आयुष्यात आहे. आई वडिलांना तर दुःख आहेच, परंतु ज्या माऊलीने त्या संत मुलीने विवाह केला तिला किती यातना होत असतील, तिच्यासमोर काय अंधार असेल, विचार करण्यासारखी बाब आहे. म्हणून विवाह करताना ठरवताना मी अनेकांना सांगतो, तुम्ही साध्या सरळ भाषेत विचारू नका, थोडक्यात विचारू नका, नका नका नका, सविस्तर विचारा. दोघांच्या आयुष्याच्या, दोघांच्या घराण्याचा प्रश्न आहे हा. तुम्ही लाखो रुपये डीजेला, पंक्तीला, मांडवाला खर्च करतात, मंगल कार्यालयाला खर्च करतात, तिथे काही कमी पडत नाही कपड्या लत्त्यात, सोन्या चांदीच्या दागिन्यात. आणि जे तपासायला पाहिजे, जे करायला पाहिजे ते आपण करत नाही, साधं करतात, थोडक्यात करतात. आता याला कोणता शब्द वापरावा? असं जर आहे तर मग म्हणूनच मी म्हणतो की विवाह ठरताना किंवा विवाह कसा होईल हे बघताना जाणकार ज्योतिषाचंच मार्गदर्शन हवं. त्याचप्रमाणे असा हा दुर्धर प्रसंग समोर असत असताना दुसरा प्रसंग मी तुम्हाला सांगतो, तोही माझ्या कार्यालयातील आहे. भोपालचं स्थळ आहे. रावेरलाच राहणारे होते, पण नोकरीनिमित्त भुसावळला गेले. रावेरजवळ असताना त्यांचे नातेवाईक बऱ्हाणपूरला होते, म्हणून त्या मुलाचं शिक्षण बऱ्हाणपूरला झालं आणि मध्य प्रदेशाचं शिक्षण म्हणून मध्य प्रदेशात त्याला नोकरी लागली भोपालला. भोपालला राजधानीचं शहर, उत्कृष्ट शहर, स्वच्छतेचं टापटिपट्याचं शहर, नवं भोपाल फार बघण्यासारखं आहे. अशा ठिकाणी त्याची नोकरी होती. मुलगी इकडचीच होती, त्यांच्या नातेसंबंधातीलच होती आणि मग ठरवलं गेल्यासारखं होतं. परंतु मुलाकडच्यांनी सांगितलं की बोरकर गुरुजींचा शब्द आपल्याशिवाय आपल्याला होकार द्यायचा नाही, म्हणून ते माझ्याकडे आले. पुनश्च दोघांच्या सविस्तर कुंडल्या काढल्या. त्याच्यात विवाहाची कुंडली, संततीची कुंडली, आरोग्याची कुंडली, कर्तव्याची कुंडली, जीवन उत्तरार्धाची कुंडली, म्हातारपणाची कुंडली आणि आरोग्याची कुंडली. प्रत्येक ग्रह हा कारकत्व असतो, त्याच्या ग्रहाचा कारकत्व. रवी हा तापादी विकार देतो, मंगळ हा उष्णताजन्य विकार देतो, शुक्र किडनीचे विकार देतो, बुध पोटाचे त्वचेचे विकार देतो, मेंदूचे विकार देतो, गुरु हृदयाचे विकार देतो, शुक्र हार्मोनचे विकार देतो.
शनी राहू अनाकलनीय, कोणालाही समजणार नाही, उमजणार नाही असे विकार देतो. याच्यामध्ये सोनोग्राफी करा, MRI करा, रेडिओलॉजिस्ट करा, कितीही लघवी रक्त तपासा तरीही पत्ता लागत नाही रोगाचा. अनभिज्ञ रोग ज्याला म्हटलं जातात ते तिथे विज्ञानसुद्धा फेल होते, शून्य होते. परंतु ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून हे आपल्याला कळते. या कुंडलीचं परीक्षण केल्यावर माझं असं असते, मी केलं रात्री कुंडली करत असतो शांततेने आणि मग केल्यावर एक एक रात्र मी पुन्हा घालवतो स्पष्टीकरणासाठी. असं घालत असताना रात्री 1:30 वाजलेला होता आणि मला त्यातून असं एक चिंतादायक बाब कळली की बुध शुक्राचा योग, तिथे राहू चांडाळाची दृष्टी आणि हर्षण नावाचा योग, षष्टम स्थानाचा हा योग आणि षडाष्टकात योगामध्ये असलेला चांडाळ योग. म्हटलं पांढरं कोड असल्याशिवाय राहणार नाही. 100% या मुलीला पांढरं कोड आहे च लावून दिला मी, कारण ग्रह सांगत होते पक्की. आता एवढं असताना 100% बोलता नाही येत, 99% बोलावं लागते, 1% होऊ शकते इकडे तिकडे. पण माझी खात्री झाली की हिला असावंच. तसं मी कल्पना दिली मुलाकडच्या एकांना, तर मुलांच्याकडचे म्हणे अहो ती आम्ही लहानपणापासून पाहतो आहे मुलगी, आम्ही तिची आंघोळ पण घातलेली आहे, खेळलेली आहे, आमच्या घरात येणं जाणं आहे. परंतु आता सद्यस्थितीत नाही आहे, कारण की काय आम्ही भोपाळला राहतो, ते इकडे राहतात. म्हणून या 5-7 वर्षामध्ये मुलगी मोठी गेली, आम्ही ती पाहिली पण नव्हती, आत्ताच बघतो आहोत. परंतु असं स्थळ असल्यावर तुम्ही सांगता ते काही पटत नाही. म्हटलं तुम्हाला नाही पटलं तरी चालेल, परंतु मला जे मार्गदर्शन जे करायचं आहे मी ते करतोच आहे तुम्हाला. पण ज्योतिषशास्त्रातील सूत्र आणि ग्रहयोग जे आहे ते ह्या पद्धतीचे आहे. त्याच्यात संभावना अशी वर्तवली जाते की पांढरे कोडाची आहे. त्यांनी तो विचार केला, पण शेवटी काय असते, नात्यातला संबंध, सगळे नातेवाईक गोळा झाले, चांगलं स्थळ आहे, असं आहे, गमवू नका, हे करू नका, मुलगी सुंदर आहे, अशी मिळणार नाही, आता वय वाढत चाललेलं आहे, आपण गावापेक्षा फार दूर आहोत, भोपाळला कोण येत जाते काही नाही, अनायसा आला आहे, पहिली स्थळ लक्ष्मी स्थळ असते, जशी पहिली बेटी तूप रोटी म्हणतात त्याचप्रमाणे. अशाने त्यांचं शुभमंगल सावधान झालं.
शुभमंगल सावधान झाल्यावर लक्षात घ्या, त्वचेचे विकार किंवा मानसिक मोठे विकार जे असतात, रक्ताची उलथापालथ जे होते, हार्मोनची उलथापालथ जे होते, ते संसाराच्या निमित्ताच्या सुरुवातीपासून, त्यामुळे हार्मोन्स हलवले जातात, खालीवर होत जातात, परावर्तित होत जातात, त्याचा स्फोट होतो. कारण ते एक नाविन्य असते, नवीन क्रिया ती असते. आता प्रवृत्त ही क्रिया झालेली नसते आणि एकदमच अशी नवीन क्रिया झालेली, त्याच्यामुळे पूर्णतः शरीर हलून जाते. शरीरात ताबडतोब बदल होत जातात, रक्ताचे कण खालीवर मोठ्याने होतात, मेंदूपर्यंत ते पोहोचवले जातात आणि त्याच्यातून काय निर्माण होते हे एक प्रश्नचिन्ह असते. हे ज्योतिषशास्त्र सांगते, विज्ञान मुळीच नाही. विज्ञानाला काही नाही, विज्ञान अलीकडचं आहे, ज्योतिषशास्त्र प्राचीन आहे. ज्योतिषशास्त्र हे मानव जीवनाला अगदी ओतप्रोत झालेलं आहे. मेडिकल अजिबात नाही. डॉक्टरसुद्धा म्हणतात शेवटी ट्रीटमेंट गिटमेंट घेऊन पैसे खूप खर्च झाल्यावर आता घरी जा, रोग्याची सेवा करा. मलासुद्धा हाच अनुभव आलेला आहे वाईट, मेडिकल क्षेत्रातील वाईट अनुभव. आणि त्यांना जरासं पण दुःख नाही, परिणाम न होणारी ही माणसं असतात. तो विषय बाजूला ठेवू. आणि मग मात्र त्यांच्या संसाराला सुरुवात झाली आणि 2 महिन्यामध्ये पाठीवर पांढरा डाग उमटू लागला असं ते म्हणत आहे. यदा कदाचित तो डाग पूर्वीपासून असावा पण, कारण तो डाग मानेच्या आणि ब्लाऊज असते त्याच्या वरच्या याला होता, दिसेनासा असेल, तो मोठा स्फोट झाला आणि मग तो डाग चिंचेची चिंचोरी जी असते किंवा नवा पैसा होता आपला पूर्वीचा, त्याप्रमाणे बोटाचं टोक याप्रमाणे तो पांढरा डाग उमटू लागला. तो त्या मुलीने सांगितला नाही आणि तो मग हळूहळू वाढत गेला आणि 4 महिन्यामध्ये तो वस्त्र असते त्या वस्त्राच्या खालपावता येऊ लागला. त्यामुळे तो घरातून सर्वांना दिसा लागला. दिसू लागल्यावर औषधोपचार सुरू झाले. विज्ञानाकडे धाव घेतली गेली आणि परंतु तो डाग वाढतच गेला.
आणि मग शेवटी तो डाग वाढत असताना आणि मग क्लासेस झाले आणि पुढे घटस्फोटाची तयारी होऊ लागली आणि पुनश्च माझ्याकडे आले. म्हटलं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं याच्याविषयी विवाहापूर्वी काही उपासना करून घ्या हे पण मी बोललो होतो, परंतु तुमचा विश्वास माझ्यावर होता, नाही आहे नाही, परंतु हे सांगून उमजूनही तुम्ही घडवून आणलं, याला काय म्हणावं? आता यामध्ये मुलांचा किंवा मुलीचा काय प्रकार होईल पुढे आयुष्याचा? बरं, आता कोर्टात तुम्ही गेलेले आहात, कोर्टातून कधी निकाल होईल हा एक प्रश्न आहे. तोपर्यंत तुमचं वय वाढत राहील आणि वय वाढल्यावर मग विवाह कसा होईल? आधीच तर मुलीला पांढरं कोड झालेलं आहे, त्यामुळे तिच्या विवाहाला नानाविधी अडचणी येणारच आहे, हे काही सांगायला नको. मुलांच्याही काही सर्वसाधारणपणे अडचणी येतीलच, हे पण तितकंच खरं आहे. म्हणजे ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन घेऊनसुद्धा त्याप्रमाणे न वागणे हा आहे. आता ह्या दोन विषय झालेला असताना या ठिकाणी अजून एक तिसरा विषय माझ्याकडे आहे. तिसरा विषय हा अत्यंत गुप्त रीतीचा विषय आहे, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये याची उकल होतेच. सायको ज्याला म्हणतात, म्हणजे विक्षिप्त वागणे, मानसिक चिंता, व्यथा असणे. मी नेहमी सांगितलं त्यावेळेला की मुलीची पत्रिका ही जी आहे ही जन्मतारीख वगैरे दिलेली आहे, ही खोटी आहे, वय वाढलेलं आहे, आपल्या चेहऱ्यावरून हे कुंडली मला पटत नाही, असत्य वाटते, खरी कुंडली याच्या विपरीत आहे. कारण की काय की या कुंडलीमध्ये मुलगी ही मानसिक टेन्शन, चिंता घेणारी आहे, औषधही चालू असावं असं म्हणायला हरकत नाही. आपण कुंडली काढली असल्याकारणाने आपल्याला हे कळते आहे. गुणमिलनामध्ये हे कळलं अजिबात नसतं, हे मी त्यांना सांगितलं. आणि दोघांचे कुंडली काढून आपण प्रत्यक्ष वेगळी कुंडली मिलन करतो आहोत, त्याच्यात हे मला आढळून येते.
आता त्यावेळेला आता हे अशिक्षित घराणं, शेतकरी मुलगा आहे, शेतकऱ्याचीच मुलगी आहे, त्यामुळे शिक्षण कमी आहे. त्यामुळे चौथी पाचवी शिकलेली ती मुलगी, शिक्षकांना विचारलं तर त्यावेळेस ती शाळेमध्ये जात होती तेव्हा ठीक होती, तेव्हाचा हा प्रश्न नव्हता. परंतु ज्यावेळेला त्या मुलीला मासिक पाळी सुरू झाली आणि मासिक पाळीमध्ये हार्मोन्स चेंज होऊ लागले आणि मानसिक परिणामाची स्थितीची पातळी ही खालावली गेली, ही नीचांकामध्ये आली आणि मग गोचरीची कुंडली म्हणजे त्यावेळच्या कुंडलीची वर्तमान स्थितीच्या कुंडली आपण पाहिल्या, त्यामुळे मानसिक स्थिती अशी या ठिकाणी आपल्याला दिसायला येते. मानसिक स्थिती खालावलेली असलेली आपल्याला या ठिकाणी दिसत असताना औषधसुद्धा सुरू असेल असं आपल्याला वाटते, मला वाटते, ग्रहयोग तशी सूचना देत आहे. म्हणून आपण ही मुलगी तपासून मगच विवाह करावा असं माझं सांगणं आहे. त्याप्रमाणे त्यांनी तपासणी वगैरे केली. अगोदर नकाराची भूमिका होती, परंतु होकार झाला आणि मग त्यामुळे तो विवाह मात्र झालेला नाही. मुलीच्यांना मी सांगितलं, याची कल्पना तुम्ही जिथे विवाह कराल तिथे अगोदर देऊन द्या. ज्यांना गरज असेल, ज्यांना हवी असेल ते करतील, पण मागाहून घटस्फोट होणे वगैरे होणे फार त्रासदायक होते. दोघंही घरचे कुटुंब दुखावले जातात, म्हणून तसं करू नका. आलेल्या स्थळांना संपूर्णपणे हे सांगत जा आहे. आता हे आपल्याला हे जे कळलं किंवा मुलाच्या कुंडलीतून आणि मुलीच्या कुंडलीतून आपल्याला या दोघांचे विवाह करू नये म्हणून सांगितलं गेलं, मार्गदर्शन झालं म्हणून आपल्याला कळालं. नाहीतर विवाह झाल्यावर काय परिस्थिती निर्माण झाली असती हे लक्षात घ्या. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला दोघांच्या व्यवस्थितशीर कुंडल्या काढून मग कुंडली मिलन करा हे सांगणं आहे. सर्वसाधारण बघू नका. त्याचप्रमाणे आज मी हे सांगतो की ज्या वेळेला तुम्ही विवाहयोग बघता तर विवाहयोग बघत असताना जाणकार ज्योतिषाचा सल्ला मार्गदर्शन अवश्य घ्या. जन्मकुंडलीवरून ज्याच्यावर जन्मांक जन्माक्षर लिहिलेलं आहे, कॅम्प्युटरच्या कुंडल्या आहे, त्यावरून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन होतच नाही. विवाहाची कुंडली हवी, संततीची कुंडली हवी, आरोग्याची कुंडली हवी, आयुष्याची कुंडली हवी, हे लक्षात घ्या. या प्रकरणावरून एवढं बघून आपण निर्णय घ्यायला हवा विवाह ठरवण्यापूर्वी. पण विवाह योग बघण्यापूर्वीसुद्धा आपण बघायला हवं की कुठलं स्थळ मिळणार आहे, कुठल्या रंगाचं, कुठल्या वर्णाचं, कुठल्या स्वभावाचं, फसवले जाण्याचे योग आहे का, प्रेमयोगाचं आहे का, लफडं आहे का, अजून काही आहे का, दुसरे संबंध आहे का, घटस्फोट होईल, अनापत्य योग आहे, आजारपण आहे, गंभीर आजार आहे, अल्पायुषी आहे, हे सर्व आपण ज्या वेळेला बघतो ते विस्तृतपणे आपण बघायला हवं. जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे आपल्याला सगळं कळते. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. अधिकाधिक सांगण्याचा, मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपण हा विषय फार महत्त्वाचा आहे म्हणून अनेकांना शेअर करा, आपल्या आत्मस्वकीयांना, मित्रपरिवारांना, समाजांना, जेणेकरून चुकीचे विवाह होणार नाही. याच्यात तुम्ही पण हातभार लावा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मला लेखी स्वरूपात कळवलं तर अत्यंत आनंद होईल. मी आपणासाठी मार्गदर्शन करीत असतो. स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या आग्रहाखातर मी हे सेवेचं व्रत घेतलेलं आहे. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी यंत्रसिद्धी मागवून घ्यावी.